बहाद्दरा काय काम केलंस, येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केलास. गदिमांनी शरद पवारांना म्हटलेलं हे वाक्य पवारांच्या राजकारणातल्या खुसखुशीत कारकिर्दीची आठवण करून देतं. याचं झालं असं होतं की ज्येष्ठ गीतकार पी सावळाराम उर्फ निवृत्तीनाथ रावजी पाटील मराठी चित्रपटातील एक नामवंत व्यक्तिमत्व होतं. गदिमांचा आणि त्यांचा चांगला स्नेह होता. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडे निपाणी हे पी सावळाराम यांचं गाव. क्रांतिसिंह नाना पाटील ही त्याच गावचे होते. 1968 साली पी सावळाराम ठाणे नगरपालिकेत निवडून आले होते. शरदचंद्रजी पवार त्यावेळेस विधानसभा सदस्य व काँग्रेस पक्षाचे सेक्रेटरी होते. गदिमा त्यावेळी साहित्यिकांचे प्रतिनिधी म्हणून विधान परिषदेचे नामनियुक्त आमदार होते. मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी शरद पवारांना बोलावून घेतलं. त्यावेळी गदिमा तिथे उपस्थित होते. नाईकांनी पवारांना सांगितलं, सावळाराम नगरपालिकेत निवडून आले आहेत, त्यांना नगराध्यक्ष करायचं आहे, पण आपलं इथे बहुमत नाहीये, 2 मतं कमी पडत आहेत, काहीही कर पण त्यांना निवडून आण. गदिमांनी राजकारणासारख्या कोरड्या क्षेत्रातही मुक्त वावर केला होता. ते साहित्यिकांचे प्रतिनिधी म्हणून जवळपास 12 वर्ष म्हणजेच 1962 ते 1974 पर्यंत विधान परिषदेचे नामनियुक्त आमदार होते. त्यांच्या मित्र परिवाराच्या गोतावळ्यात सर्व जणांचा समावेश होता. अगदी स्वर्गवासी यशवंतरावजी चव्हाण असोत, शरदरावजी पवार असोत किंवा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असोत, सर्वांनाच ते आपले वाटायचे. स गो बर्वे, सुशील कुमार शिंदे, राम नाईक, मनोहर जोशी सर्वच त्यांच्या परिवाराचेच सदस्य होते. शरद पवार तिथे 2 दिवस जाऊन राहिले. त्यांच्या परीने ते राजकारणी डावपेच खेळावे लागतात ते सर्व खेळून त्यांनी शेवटी पी सावळाराम यांना ठाण्याच्या नगराध्यक्षपदी निवडून आणलं. शरद पवारांनी पी सावळाराम यांना गाडीत घातलं व मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर घेऊन गेले. तिथे मुख्यमंत्र्यांबरोबर गदिमाही उपस्थित होते. शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की पी सावळाराम निवडून आले आणि नगराध्यक्ष सुद्धा झाले. गदिमा ते ऐकत होते. ते जागचे उठले व शरद पवारांजवळ गेले. त्यांच्या पाठीवर एक जोरात थाप मारली व म्हणाले, बहाद्दरा काय काम केलंस, येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केलास. त्यावेळी ठाणे हे मेंटल हॉस्पिटलसाठी प्रसिद्ध होतं. कोणी येड्यासारखं वागत असेल तर लोक त्यावेळी गंमत करताना याला ठाण्याला पाठवा रे असं नित्य नियमाने म्हणत असत. त्याचा रेफरन्स व येडे निपाणी हे पी सावळाराम यांचं गाव व सावळाराम हे पाटील हे त्यांचं नाव. गदिमांनी येड्याचा पाटील केलं. आता ह्या किस्स्यावरून तुम्हालाही शरद पवार कधी, कुठे, कसे निर्णय आणि मत फिरवतात याचा अंदाज आलाच असेल. याही वेळच्या विधानसभा निवडणुकीत असंच काहीसं होत आहे का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. याला कारणीभूत फक्त एकच नाव, ते म्हणजे आपले शरद काका. पण त्यांची हीच शक्ती नक्की एकवटली आहे कुठे? शरद पवार इतकं इंटरेस्टिंग व्यक्तिमत्व कसं ठरलंय याची चर्चा आपण करणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते.
कोणतीही निवडणूक पार पडली की शरद पवार यांच्या राजकीय ताकदीची चर्चा सुरू होते. आताही ती तशी सुरू झाली असून विधानसभेच्या निकालापर्यंत चालेल. 47 वर्ष राजकारणात असलेल्या पवार यांचा सुमारे 36 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणावर ठळक असा प्रभाव आहे. भारतातील सर्वात अनुभवी आणि प्रभावशाली राजकारण्यांपैकी एक म्हणून शरद पवारांची गणती केली गेली आहे. तुमचं वय किती असं विचारल्यावर अजूनही ते 16 वर्षच असं सांगायलाही शरद पवार लाजणार नाहीत. इतका उत्साह असलेला माणूस महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलाच चर्चेत आहे. त्यांची भर पावसातली सभा असो नाहीतर महाराष्ट्रात सत्ता बदल झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असं सांगणारी प्रचार सभा, अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत ते सभा गाजवतात. मग त्यांच्या या राजनीतीचं सो कॉल्ड स्ट्रॅटजीचं गुपित काय? इतकी वर्ष शरद पवारांनी राजकारणात त्यांचं अस्तित्व कसं टिकवून ठेवलंय? चला सविस्तर पाहूया. सगळ्यात आधी येतं ते त्यांचं राजकीय कौशल्य आणि धोरणात्मक कौशल्य. शरद पवार हे गुंतागुंतीच्या राजकीय परिस्थितीत आणि युतींमधून चाली करण्याच्या त्यांच्या क्षमतेसाठी ओळखले जातात. अनेकदा अशांत काळातही ते प्रभावाच्या स्थितीत उदयास येतात. गेल्या काही वर्षात पवारांनी युतीचं राजकारण प्रभावीपणे नेव्हिगेट केलंय. राजकीय स्पेक्ट्रम मध्ये प्रादेशिक आणि राष्ट्रीय पक्षांशी युती केली आहे, जसं की शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस. पवार हे नवीन युती बनवणं, विशिष्ट धोरणांचं समर्थन करणं किंवा राजकीय वादात उतरणं, अनेकदा स्वतःला आणि राष्ट्रवादीला फायद्याचं स्थान देणं यासारख्या प्रभावी हालचाली करण्यासाठी योग्य वेळ निवडण्यासाठी प्रसिद्ध आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे महाराष्ट्राच्या समस्यांचं सखोल आकलन करण्याची क्षमता आहे. पवार यांनी महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय परिदृश्याची सर्व लेयर्सवर माहिती आहे. त्यांनी राज्य आणि राष्ट्रीय अशा दोन्ही पदांवर काम केलंय. हे ज्ञान त्यांना स्थानिक मुद्द्यांवर मतदारांशी प्रभावीपणे जोडण्यास सक्षम करतंय. पवार जे शेतीच्या पार्श्वभूमीवर आलेले आहेत, त्यांनी महाराष्ट्राच्या कृषी समुदायावर, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा बालेकिल्ला असलेल्या समस्यांवर दीर्घकाळ चर्चा केली आहे. सिंचन, पीक किंमत आणि दुष्काळ व्यवस्थापनासाठी त्यांनी घेतलेले उपक्रम ग्रामीण मतदारांना आवडतात. त्यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांसाठी त्यांनी 72,000 पर्यंत कर्जमाफी केली आहे. ते आजही लोकांच्या तोंडी आहे. पवारांनी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था विकसित करण्यावरही लक्ष केंद्रित केलंय. औद्योगिक वाढ, पायाभूत सुविधा आणि विशेषतः मुंबई आणि पुण्यात शहरी विकास कामावर भर दिलाय. ग्रामीण आणि शहरी अपीलच्या या समतोलामुळे विविध लोकसंख्येमध्ये त्यांचा आधार वाढलाय. शरद पवारांची एक स्ट्रेंथ म्हणजे करिश्माई आणि लवचिक नेतृत्व. 50 वर्षांहून अधिक काळ राजकारणात असलेल्या पवारांचा त्यांच्या अनुभवाचा आणि लवचिकतेचा राजकारणात कस लागतो. बदलत्या राजकीय वातावरणाशी जुळवून घेण्याची आणि प्रासंगिकता राखण्याची त्यांची क्षमता दुर्मिळ आहे. पवारांची भाषणं अनेकदा तीक्ष्ण, आकर्षक आणि त्यांच्या ज्येष्ठतेमुळे आणि अंतर्दृष्टीमुळे वजनदार असतात. या करिश्म्यामुळे त्याला पिढ्यानपिढ्या समर्थन मिळू शकलंय.
आरोग्याची आव्हानं असूनही पवार राजकारणात सक्रिय भूमिका बजावतायत, फ्लेक्झिबिलिटी दाखवतायत, ज्यामुळे त्यांची एक स्थिर नेता म्हणून प्रतिमा वाढते. त्यांचा पक्ष आणि पिढ्यांमध्ये प्रभाव दिसून येतो. पवारांनी त्यांच्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांसह विविध पक्षातील नेत्यांकडून आदर राखलाय. त्यांना एक मार्गदर्शक व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं आणि त्यांना आदराची पातळी दिली जाते, ज्यामुळे त्यांना विविध राजकीय परिस्थितींमध्ये मध्यस्थी करण्याची परवानगी मिळते. पवारांची कन्या सुप्रिया सुळे यांच्यासारख्या कुटुंबातील सदस्य राजकारणात सक्रिय असल्याने पवार पुढील पिढीपर्यंत त्यांचे राजकीय अंतर्दृष्टी पोहोचू शकलेत. ते तरुण नेत्यांशी देखील संबंध ठेवतात, ज्यामुळे त्यांना भारतीय राजकारणातील नवीन ट्रेंड आणि दृष्टिकोनांशी जोडलेले राहण्यास मदत होते. यामुळे पवारांसारखं व्यक्तिमत्व तरुण पिढीमध्येही त्यांची डॅशिंग पर्सनॅलिटी राखून आहेत. त्यांच्याकडे क्रायसिस मॅनेजमेंट आणि मध्यस्थी कौशल्य आहेत. युनिटी बिल्डर म्हणून ओळखले जाणारे पवार अनेकदा सरकारमधील किंवा राजकीय मित्र पक्षांमधील वादात मध्यस्थी करण्यासाठी पाऊल टाकतात. यामुळे त्यांची युती बळकट झालीच आहे, पण एक स्थिर शक्ती म्हणूनही त्यांची ख्याती झाली आहे. पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष, वैचारिक फूट आणि मतभेद असूनही पक्षाला मोठ्या प्रमाणात एकसंध ठेवत, विशेषतः अजित पवारांनी भाजपसोबत जुळवून घेतल्यानंतर व्यवस्थापित केलंय. ही विभागणी ठेवण्याची त्यांची क्षमता त्यांची राजकीय परिपक्वता आणि नियंत्रण दर्शवते. त्यांना राष्ट्रीय आणि प्रादेशिक राजकारणाची तीव्र समज आहे. पवार यांनी संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्री अशा अनेक महत्वाच्या भूमिका बजावल्यात, ज्यांनी त्यांचा प्रभाव महाराष्ट्राच्या पलीकडेही वाढवलाय. राष्ट्रीय राजकारणातील त्यांची अंतर्दृष्टी त्यांना एक अनोखी धार देते, ज्यामुळे ते प्रादेशिक आणि राष्ट्रीय हितसंबंधांमध्ये समतोल भूमिका बजावू शकतात. विरोधी आघाडीतील ज्येष्ठ नेते म्हणून पवारांनी केंद्र सरकारला विविध मुद्द्यांवर आव्हान देण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. गरज पडल्यास राष्ट्रीय नेतृत्व करण्यास सक्षम नेता म्हणून त्यांचा दर्जा अधिक मजबूत केलाय. त्यांची राजकारणातील प्रॅक्टिकॅलिटी आणि फ्लेक्झिबिलिटी सुद्धा त्यांच्या कारकिर्दीत स्पेशल भूमिका निभावते. पवारांच्या व्यावहारिक दृष्टिकोन त्यांना वैचारिकदृष्ट्या विविध गटांसोबत काम करण्यासाठी परवानगी देतो. राष्ट्रवादी काँग्रेसला संबंधित आणि प्रभावशाली ठेवण्यासाठी आवश्यकतेनुसार त्यांची भूमिका जुळवून घेतो. ही फ्लेक्झिबिलिटी मोठी उद्दिष्टे साध्य करण्यासाठी, युती करण्याच्या किंवा त्यांच्या पक्षाच्या भूमिकेत बदल करण्याच्या त्यांच्या तयारीत दिसून येते. अर्थात sharad pawar हे काँग्रेसमधील सोनिया गांधी, राहुल गांधी, त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेते असतील, मित्र पक्ष असतील, अगदी तळागाळातल्या नेत्यांपर्यंत किंवा कार्यकर्त्यांपर्यंत सुद्धा पोहोचतात. त्यांची सगळ्यांची नावं लक्षात राहण्याची विशेषता तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे विरोधी पक्ष असो, सत्ताधारी पक्ष असो, नाहीतर लोकल पक्ष असो, पण पवार हे नाव मात्र सगळीकडे चर्चेत आहे. पवार वैचारिक कठोरतेपेक्षा विकास आणि परिणामांना प्राधान्य देतात, ज्यामुळे त्यांना प्रगती आणि स्थिरतेवर लक्ष केंद्रित करणाऱ्या मतदारांच्या मोठ्या वर्गाला आकर्षित मदत होते. इथे त्यांची अजून एक स्ट्रेंथ आपल्याला लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे त्यांचा मराठा समाजाशी असणारा विशेष संबंध. एक प्रमुख मराठा नेता म्हणून पवार यांनी सातत्यानं मराठा समाजाला प्रभावित करणाऱ्या मुद्द्यांशी संवाद साधलाय.
जो महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा विशेषतः ग्रामीण भागात एक महत्वाचा भाग आहे. समाजातील त्यांची स्थिती त्यांच्या राजकीय हालचालींना महत्व देते, त्यांना मोठ्या मतदारांशी जोडण्यास सक्षम करते. मराठा घटक ग्रामीण वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी पवारांच्या रणनीतीला चालना देतो, विशेषतः महाराष्ट्राच्या साखरपट्ट्यात, जिथे मराठा समाजाचं पारंपरिकपणे सहकारी संस्थांचं नियंत्रण आहे. पवारांनी सहकारी चळवळींना आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर धोरणांना पाठिंबा देऊन याचा फायदा घेतलाय, ज्यामुळे त्यांचा ग्रामीण आधार आणि मराठा समाजातील पाठिंबा मजबूत होतो. मराठा क्रांती मोर्चा, मराठा हक्क आणि आरक्षणासाठी निषेध आंदोलन, आरक्षण आणि शैक्षणिक समर्थन यासारख्या मुद्द्यांवर पवारांच्या भूमिकेवर परिणाम झालाय. पवारांनी शांततापूर्ण निदर्शनांना पाठिंबा दर्शवला, स्वतःला एक सहानुभूती दाखवणारा नेता म्हणून बिल्ड केलंय, जो मराठ्यांच्या तक्रारी समजून घेतो आणि राजकीय व्यवस्थेत त्यांना बाजूने वकिली करू शकतो. त्यांची मराठा ओळख लक्षणीय असली तरी पवार महाराष्ट्रातील इतर गटांपासून दूर जाऊ नयेत याचीही काळजी घेत आहेत. त्यांचा दृष्टिकोन सामान्यतः सर्वसमावेशक असतो, ज्यामुळे ते त्यांचा मजबूत मराठा आधार टिकवून ठेवत अल्पसंख्याक, ओबीसी आणि दलितांसह मतदारांच्या व्यापक युतीला आकर्षित करतात. अशा एकंदरीतच व्यक्तिमत्वामुळे पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याच वेळा किंग मेकरची भूमिका निभावतात. आता अर्थात ही निवडणूक सुद्धा पवारांमुळे चांगलीच चर्चेत आहे. पवारांच्या सत्ता बदलाचं वक्तव्य, त्यांच्या जागोजागीच्या प्रचार सभा, त्यामुळे ही निवडणूक सर्वच राजकीय नेत्यांच्या अस्तित्वाची लढाई होऊन बसली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार आणि त्यात पवार कोणती भूमिका निभावणार हे पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास तरी पवारांच्या या स्ट्रेंथ बद्दल तुम्हाला काय वाटतं? अजून कोणत्या शक्ती पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणासाठी पोषक बनवतात? पवारांच्या व्यक्तिमत्वातला कोणता घटक तुम्हाला आकर्षित करतो हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.